फिनॉमिनल होता. आम्ही महाबळेश्वरला गेलो, एका शेड्यूलमध्ये करायचं ठरलं तिकडे आणि आम्हाला एक लोकेशन सापडलं, सुंदर एक घर. श्रेयसचं जे घर दाखवायचं होतं, अप्रतिम असं दरीत घर होतं. मग आम्ही ते घेतलं, पण तिकडे त्या घरामध्ये 4 बेडरूम होते आणि बाहेर एक जसं आउट हाऊस होते, तिकडे 7 बेडरूम, म्हणजे जवळजवळ अर्ध युनिट तिकडेच राहिलेलं. आणि श्रेयसची जी मी बेडरूम केलेली पिक्चरमध्ये ती माझी बेडरूम होती. त्यामुळे खूप गंमत होती. सकाळी मी नॉर्मली कसं असतं, तयारी करायची आहे, चला उठा सकाळी. मी आपलं सकाळीच त्यांना सांगायचो, तुमची तयारी झाली की मला उठवा, मी इथेच आहे. त्यामुळे ती जी एक गंमत होती ना सिनेमा करताना, कुठेच जायचं नव्हतं, उठायचं आणि शूटिंग करायचं होतं. कित्येक असं लेट उठलो, काही नाही, शॉट रेडी, हो हो, तो शॉट घेऊन आल्यानंतर मी आंघोळ केली. म्हणजे दुसरा शॉट होईपर्यंत तो वेळ मिळायचा ना. त्यामुळे that was fun. आणि सगळे म्हणजे पॅकअप नंतर पण सगळे छान एकत्र जेव्हा श्रेयस आणि फक्त दुसरीकडे, म्हणजे आम्ही पण जवळ होतो, पण तो पण बऱ्याच वेळा सगळं रात्री जेवण झाल्यावरच जायचं तिकडे, तो डबा तिथे जायचा इथून. पण तो जो एक एलिमेंट होता त्याच्यात आणि ते हाईटवर होतं, ते फक्त जरासं त्याच्यात काही हे होत होते की कधी ढग व्हायचे, शॉट चालू आहे, चला रेडी टेक ऍक्शन म्हटलं की ढग व्हायची, थांबावे. ते ढग जाईपर्यंत मग कित्येक वेळा, म्हणजे त्यांचा जो हा लग्नाचा सीन होता ना, तो आम्ही किती वेळ करत होतो, चला शॉट रेडी, आले ढग. It was unreal. म्हणजे हा यांनी गौरीच्या काळात घरात कधी वडिलांच्या घरात आहे, इतकं चालायचं. ती एक धमाल होती. आणि मजा होती. सुहासताईंची जी बेडरूम आम्ही सिनेमात दाखवली, ती सुहासताईंची बेडरूम होती पॅकअप नंतर. त्यांना तर काहीच प्रॉब्लेम होता, उठायचं चला शॉट रेडी. ती एक ह्या सिनेमासाठी ना खूप एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. आणि it was म्हणजे ह्या पिक्चरचं शूटिंग इतकं ब्युटिफुल झालं, वेदर चांगलं, छान ठिकाणी राहिलो होतो आणि गरम नाही, काही नाही, फार प्रवास करायचा नाहीये. आणि तू हा पण वेगळा राहिला, हा वातावरण ह्याचं सकाळी, हा सकाळी दिसायचा चालत किती किलोमीटर चालत सुरू, 7 किलोमीटर. हा, त्यामुळे पण it was family. म्हणजे एकदम आम्ही तसं. आणि आम्हाला माझ्याकडे कसं युनिट पण माझं म्हणजे माझ्याकडे 91चा माझा एक लाईट ऑपरेट करायचा मुलगा, तो आज माझ्याकडे असिस्टंट आहे. असिस्टंट म्हणजे तो आज सगळंच करतो, त्याला एडिटिंग जमतं, त्याला सगळं पोस्ट प्रोडक्शन जमतं. तो माझ्याकडे बेसिकली सगळे माझा एक इकडे ड्रायव्हर होता, तो माझा आर्ट डिरेक्टर आहे. आणि तो फक्त माझा नाही, तो खूप पिक्चर केले तरी हॉलिवूड पिक्चर पण केला. त्यामुळे I am not done no favour, त्याच्यात होतं ते त्याला फक्त मी. त्यामुळे ही सगळं युनिट माझं मला वाटतं किती वर्षापासून माझ्याबरोबर आहे, त्यामुळे फॅमिली. आणि ह्या पिक्चरच्या निमित्ताने आम्हाला एकत्र राहता आलं. नाही तर शूटिंगला काय असतं, हे हे युनिट तिकडे राहतो, तो तिथे राहतो, फक्त शूटिंगसाठी भेटतो. इथे म्हणजे पॅकअप नंतर आम्ही एकत्र असायचो. त्यामुळे ती गंमत I think beyond imagination होती.